आलो आलो Thank you thank you.
Welcome to Kankavli.
खूप भारी वाटलं, पहिल्यांदा आलो इकडं मी. आल्याबरोबर कानांवर आरत्यांचा आवाज येतोय, तो सगळ्यात एक्साइटेड आणि खूप मनाला आनंद देणारा, सुख देणारा आहे. हॅलो
बाबू मामा, हाय.
ये मित्रांनो, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आजच्या ब्लॉगमध्ये. मिलनताईच्या गावी गेलो होतो, दुर्गावाडी चिपळूणच्या, तिकडून आम्ही दर्शन करून आलो आणि घाईघाईत निघालो. ते पार्ट वन मध्ये तुम्ही पाहिलं असेलच. आता पार्ट टू ची सुरुवात होते. आता आम्ही चाललोय कणकवलीला, आपल्या मीनाताईच्या गावाला, म्हणजे आपला अंकुश दादा आहे, त्यांची सख्खी बहीण आहे, तिच्या सासरच्या गावी. तर आम्ही आता ट्रेनमध्ये बसलोय आणि निघालोय. आपली दिवा सावंतवाडी पकडली आणि आणि आता जाऊया. चला,
सावर्ड्यातून निघालोय मी आता जायचं.
सावर्ड्यातून बस, सावर्ड्यातून पकडली.
हां
या, आता आम्ही पोचलेलो आहे कणकवली स्टेशनला. ताईच्या गावाला येऊन पोचलेलो आहे. आता इथं स्टेशनला आम्ही वाट बघतो भाऊजींची, कारण पुढे जायचं आम्हाला काय माहिती नाही. भाऊजी येणार आहेत गाडी घेऊन आम्हाला न्यायला. आता कुठे ह्या बाजूला जायचं का त्या बाजूला फोन करून विचारूया.
चला.
या
Now ready for departure from platform number two. Wish you all a very happy and comfortable journey.
भाऊजी. कोकण रेल्वेचे शिल्पकार दाखवलेस काय?
हा हा
आपली बाईक घेऊन आलीस का भाऊजी?
गाडी घेऊन आली असती. चल तिकडे असते. बाबू इकडे हे बघ, ते काय, हे बघ, ते बघ.
अरे तुम्ही व्हिडिओ चालू केला यार.
नमस्कार.
काय म्हणताय भाऊजी?
आलात.
आलो आलो.
Welcome to Kankavli.
Thank you thank you. खूप भारी वाटलं, पहिल्यांदा आलो इकडं मी. कणकवली Station पण पहिल्यांदा.
Hi.
हे आमचे भाऊजी आहेत, आम्हाला न्यायला आले. चला आता जाऊया पुढे. बनवलंय छान पण, म्हणजे एवढं सावर्ड्यापासून भरपूर स्टेशन इथपर्यंत आला होता. घेऊ काय? घेऊ टक्कर घेऊ, टेकू काय? टेकू. चला, गाडी कुठे आहे आपली? हा इकडे आहे.
दादा भाऊजी भाऊजीने थांबायला सांग ना.
हा मस्त आहे ना?
हम्म.
आतमध्ये जाऊया हरिण बघायला, सांबर बघायला.
तू पहि तू पहिल्यांदाच येतोय ना?
हा इकडे इकडे चिखल आहे. हा चला जाऊया.
चिखल आहे, चल चिखल.
हा
हा चालू आहे.
हा आणखी म्हटलं कुठची ट्रेन आली, गाडीचा हॉर्न बघ एवढा आहे. आता आम्ही निघालेलो आहे स्टेशनला भाऊजींना भेटून आणि बाईक बदल ट्रिपल सीट आणि घरी जातो आता. आणि जाताना काही वस्तू खाऊ वगैरे घ्यायचा होता, तर भाऊजी बोलले त्याची बाजारपेठ आहे जवळ कुठं कनेडी, कनेडी ना, कनेडी बाजारपेठ. ते मस्त गार हवा लागली संध्याकाळची, मस्त चाललोय. चला आता घरी बसल्यावर सर्वांना भेटवतो. Bye bye. आता आम्ही कनेडीच्या बाजारपेठेत पोचलेल्या नाक्यात, आणि अंकुश दादा भाच्यांसाठी खाऊ घ्यायला आलाय.
तर आता आम्ही कनेडी मार्केटला आलोय. या इकडे.
आता बसा
इथून किती लांब आहे भाऊजी? तीन किलोमीटर. तीन किलोमीटर इथून आहे. चला.
जा आता कट कर. हा, पाऊस येतो.
हे लाव ना.
ला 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 ला.
हा, हे आमची गावची अर्ध चालू झाली आता.
कुठून?
ओके.
ही आता इथून आता वाचलंच ना नाटळ.
तुमच्या इथल्या गावाचं नाव काय प्रॉपर?
इथून का?
नाटळ नाटळ.
नाटळच काय?
आता आम्ही आमच्या गावात आलो.
नाटळ.
म्हणजे नाटल गावामध्ये पोहोचलो आपण.
ओके ओके हा. तर मित्रांनो फायनली आम्ही आता आपल्या ताईच्या गावी गावातल्या वाडीत येऊन पोहोचलेलो, अगदी घराजवळ पोहोचलेलो आहे. बाईकनी भाऊजी इथनं सोडून गेले कारण कच्चा रस्ता एकदम, म्हणून आता इथनं चालत जातो आहे. समोर व्ह्यू किती मस्त आहे बघा, काळोख व्हायला आलाय आणि एकदम भारी वाटते. आणि आल्याबरोबर कानांवर आरत्यांचा आवाज येतोय, तो सगळ्यात एक्सायटेड आणि खूप मनाला आनंद देणारा, सुख देणारा आहे. तर आता आम्ही फ्रेश होऊन पहिला आरतीला पण जाणार आहे. या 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 पटकन आपण आरतीला जाऊया. पहिला घरी जाऊया ताईच्या. या आता घरी जायचं माहिती आहे ना? हा
ह्या साईडला आरती चालू आहे वाटतं
हा या या बाजूला येतोय आवाज. पण आपल्याकडच्या आरतीत आणि ह्याच्या आरतीत फरक किती आहे बघा. भजन चालू आहे वाटतं, असं वाटतंय.
ना? आरती आहे ना त्या त्या घरात आरती चालू ना. काय भजन आहे काय आहे रे?
भजन आहे भजन.
भजन आहे.
होय होय. पखवाजाचा आवाज येतोय क्लिअर.
हा.
आता ह्यांच्याकडे कशी पद्धत आहे आरत्या म्हणायची ते माहिती नाही. आणि आरती काही नेहमीची वाटत नाही, हा भजनाचाच म्हणजे शब्द जे आहेत ते भजनाचेच वाटत, भारी वाटते.
हम्म.
जाऊया लवकर. आता किती कुठं आहे तुला माहिती आहे ना कुठे जायचा?
चल रस्त्यानं चालत जायचं असं
हा आलं वाटतं ना याला परत?
ना.
नाही तर काय उभं आहे तिथं?
कुठे आहेत
तर काय गाडी ठेवून परत आलं नाही ह्याला आम्हाला.
भाऊजी? भजन चा चालू आहे की आरती?
होय काय भजनासारखी इकडे वेगळी पद्धत आहे मग पखवाजावर.
आरती आहे.
भारी वाटते मग आरती भजनासारखी एकदम डबल. हा
सत्यनारायण.
हा आमच्याकडे ते ढोलकीवर वेगळी म्हणतात. मला वाटलं पखवाजावर व्हायचं भजन व्हायचं काय.
आता आरतीला तुमच्या वाडीत किती घर आहेत आता रात्री आरत्या करायला?
आता आमच्याकडे चार गणपती आहेत.
चार गणपती आहे.
बाकीचे लोक
म्हणजे आता हा पहिलाच आहे.
काय
आता आरती चालू आहे, ती पहिलाच घर आहे.
नाही ते ना आमच्या ते खालती कुंभार हे बाबूदाचं घर हा माहिती आहे ना?
पायवाट बघा किती भारी आहे. हा
हां, ते बा बाबू काका आहेत ना, त्यांचं खाली घर आहे. जाऊ नंतर आपण.
खाली काय ही ही वाट जाते काय त्यांच्याकडे?
आणि मला वाटतं हा गुरांचा गोंड आहे
गुरांचा गोंड आहे काय?
असं वाटतंय.
एक नंबर आहे. चला या, सकाळी नेवतो पिटलीत गुरा.
गुरं ना आहेत, म्हैशी आहेत रे.
आता म्हैशी आहेत काय?
म्हैशी आहेत ना? मग
आता गुरा म्हशी नाही कोणत्या, सगळं नोकरीवाला.
नाही, बाबू काकांच्या होत्या ना म्हैशी, त्या बघितलेल्या मी ज्या आलो होतो ना मी मागे तेव्हा.
हा हे हा घर आहे ताईचा.
हां, हे ताईचं घर.
होय काय?
तू पहिल्यांदाच येतोय ना?
पहिल्यांदा मी सिंधुदुर्ग जिल्ह्यात पहिल्यांदा आलोय तर मग एवढं भारी वाटतंय मला, पहिल्यांदा एवढा फिरायला आलो लांब मी.
काय बोलतो?
आणि समोर आता ताईचं घर दिसतंय, त्याला एकदम भारी वाटतंय. क्या बात आहे. घरासमोर झाडा बघ एवढे मोठे आहेत. बापरे, हा दोन झाडा म्हणजे गेटच वाटतोय.
हा,
हा गेट बघ, गेट, दोन दोन झाडाचा गेट. हा बघ. नमस्कार ताई साहेब, आम्ही आलेला तुमच्या गावाला लय वर्षांनी.
<laughs>
नमस्कार.
कशी आहेस ताई?
कुठं तिकडनं जायचंय ना?
बरी आहेस ना?
हा पाठचा झाला आमचा.
हा
हा, पाणी तापवायचा.
पाणी दाखवायचा.
हा,
वा,
कसं वाटतंय बाबू?
परिसर मस्त आहे आजूबाजूला, ऐस पैस मोठाच्या मोठा घर.
मग
या बात आहे. हा या.
कार्तिक नाही का?
हॅलो,
बाबू मामा, अंकुश मामा, हाय.
ये, हाय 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 हाय.
काय करतोय?
काय नाही, बरे.
बरं आहेस ना? ओ बाबा,
हा, पाणी आणतो.
हाय. हे हे नवीन घेतलंस ना?
हा नवीन घेतलं.
हे नवीन घेतलंस?
पकड ना जरा, पकड ना बाबू तू.
होय, तीन आहे.
हा
हे माझा मामा आला.
तुला घे.
हे काय हातात व्हिडिओ शूट करतोय. Video shoot, video.
Finally पोचलोय ताईच्या घरी. आता थोडं बसतो जरा.
हा,
हा रिअल शूट करतोय.
जाग्यावर येऊन झोपलेला.
ए, माझ्याकडे चार झाले.
किती?
आई बरी आहे ना?
चार.
होय होय.
चार नसणार.
और माझ्याकडे म्हणजे चार आहे.
तिला दे, तिला दे, तिला दे.
पाणी घे.
मला दे एक, मला एक दे. तुला आहे?
दे. मला थ्री आहे.
मला एक दे.
पाणी घ्या पहिले. मला थ्री आहे.
कसे आहे?
मला पण थ्री आहे.
हा
बरं आहेस ना?
म्हणजे चार झाले.
हा
तू दिलेलंस मला.
काय बाबूसाहेब, पाणी घ्या.
हो.
नंतर कर, नंतर करते.
होय होय. हा.
नंतर कर, पाणी घे पहिलं.
होय होय होय.
जातो.
तू आतुरतेने वाट बघतोयस तो गंधार मीच आहे.
मी नको जाऊ.
Breaking news. Dadasaheb Mohite यांच्यावरती काल रात्री त्यांच्याच घरी जीवघेणा हल्ला करण्यात आला. हा हल्लेखोर म्हणजे चौदा वर्षांपूर्वी ड्रग्ज केसमध्ये तुरुंगात गेलेला आणि नुकताच बाहेर पडलेला हनुमंत भोसले.
दोन दिवसांची मुदत आहे तुमच्याकडे. हा नंबर कोणाचा ते शोधून काढा. दोन दिवसानंतर मी नाही येणार, तुमचे कार्यकर्ते येतील.
मंथन गंधार.
ठाकूरदास बुवा, स्वामींच्या कृपेमुळे त्यांच्या जीवनाला
ती जेव्हा मनातून असते तेव्हा कुठलाही रोग नाहीसा होतो.
हेच ब्राह्मणाच्या जीवनातील तत्व आहे. स्वामी, या कथेने तर माझं मन भारावून गेलं. कुष्ठरोगाने ग्रस्त असताना त्याने जी श्रद्धा दाखवली तीच त्याची खरी ताकद होती. हे शब्द म्हणजे मात्रा आहे जे कुष्ठरोगाने ग्रस्त असलेल्या लोकांना नवसंजीवनी देते.
गोपाळ, रोग फक्त शरीरात नाही तर मनातही असतो आणि श्रद्धे.
आले हो आले आले गणपती बाप्पा.
आले हो आले आले गणपती बाप्पा आले, आले हो आले आले गणपती बाप्पा आले.
आनंद वाहून वाटे वाटे आनंद.
अष्टगंध वाहुनी भक्तिभावे माझे आनंद.
तर मित्रांनो, आम्ही बहिणीच्या घरी आलो, ताईच्या घरी येऊन फ्रेश होऊन गणपती बाप्पाचं दर्शन झालं, आरती झाली आणि भजन होतं. भजनसुद्धा खूप छान झालं, आवडलं. तुम्ही सुद्धा व्हिडिओमध्ये बघाल तर आवडेलच. आणि आजचा हा ब्लॉगसुद्धा आम्ही इथे संपवतोय. तर व्हिडिओ आजचा आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या कोकणी माणूस या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आणि सुक्या आंब्याचा फाटा आणि पुढच्या व्हिडिओत भेटा. आता बाय बाय, टाटा.